मित्रांनो, राज्यासह देशभरातील लाखोंचे श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीचे वज्रलेप करण्यात येणार आहे. पुरातत्व विभागाच्या रासायनिक विभागाने मूर्तीची पाहणी केली असून त्यांच्या अहवालानुसार वज्रलेप करण्यात येणार आहे, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. आषाढी यात्रेपूर्वी हा वज्रलेप करण्यात येईल. यापूर्वी देवाच्या मूर्तीला 4 वेळा वज्रलेप करण्यात आला होता. मात्र या वज्रलेपास विविध वारकरी आणि धार्मिक संघटनांनी याला विरोध केला आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, विठुरायांच्या मूर्तीची पुन्हा झीज होऊ लागल्यामुळे केल्या जाणाऱ्या रासायनिक लेपन प्रक्रियेला विरोध होत आहे. याबाबत वारकरी संघटनांच्या प्रमुखांनी 2-5 वर्षापूर्वी देण्यात आलेला लेप कसा खराब होतो असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. याबाबत बोलताना मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट म्हणाले की कालच पंढरपूर देवस्थान समितीने सांगितले की पुरातत्व विभागाने आम्हाला विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला रासायनिक लेपन प्रक्रिया करण्यासाठी परवानगी मागितली आहे. 4 वर्षापूर्वीच विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला वज्रलेप लावला होता. त्यावेळी सांगण्यात आले होते की कमीत कमी 10 ते 12 वर्ष याला काहीही होणार नाही. मग 4 वर्षातच मूर्त्यांची झीज कशी होते? ते पुढे म्हणाले की रासायनिक लेपन प्रक्रिया ही धर्मसंमत नाही, ती धर्मशास्त्राच्या विरोधात आहे. त्याचबरोबर 4-4 वर्षांनी पुन्हा पुन्हा मूर्तीची जर हेळसांड केली जाणार असेल तर हे अतिशय चुकीचे आहे. 4 वर्षापूर्वी झालेल्या लेपन प्रक्रियेनंतर ज्यांनी याला 10-12 वर्ष काही होणार नाही अशी ग्वाही देणाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी. दरवर्षी साधारणपणे 1.25 ते 1.5 कोटी भाविक विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी मूर्तीच्या चरणावर मस्तक ठेवून दर्शन घेतात. ही स्वयंभू मूर्ती वालुकाश्म दगडाची आहे. अनेक वर्षापासून मूर्तीवर झालेल्या महापूजांमुळे मूर्तीची झीज झपाट्याने होत गेली. 2009 पासून या महापूजा बंद करण्यात आल्या. मात्र मूर्तीचे संवर्धन व्हावे, झीज होऊ नये म्हणून पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार विठ्ठलाच्या मूर्तीला वज्रलेप करण्याचा निर्णय घेतला होता. 19 फेब्रुवारी 1988 साली मूर्तीवर पहिल्यांदा एपॉक्सीचा लेप देण्यात आला होता. यानंतर 24 मार्च 2005 आणि शेवटची प्रक्रिया 18 ते 20 मार्च 2012 मध्ये वज्रलेप करण्यात आला होता. तर कोरोना काळात म्हणजे 23 जून 2023 रोजी चौथ्यांदा वज्रलेप केला. वास्तविक पाहता दर 5 वर्षांनी लेप द्यावा अशा सूचना पुरातत्व विभागाच्या आहेत. मित्रांनो, 2020 मध्येही ते करण्यात आले होते, तेव्हाच पुढे 8 ते 10 वर्षे त्याला काही होणार नाही असे सांगण्यात आले होते. मग 4 वर्षापूर्वीच लेपन केले असताना ते परत परत का करावे लागते? लेपन 4 वर्षातच करावे लागते याचा अर्थ यापूर्वीचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असेच म्हणावे लागेल. खरं पाहता देवाच्या मूर्तीवर कोणत्याही प्रकारचे रासायनिक लेपन करणे ही पूर्णतः धर्मशास्त्राविसंगत कृती आहे. मुळापासून उपाययोजना न काढता रासायनिक लेपनासारखी वरवरची उपाययोजना काढल्याने देवतेच्या मूर्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतात, हेही ध्यानात घ्यायला हवे. त्यामुळे रासायनिक लेपनास मंदिर महासंघ आणि वारकरी यांचा तीव्र विरोध आहे.
त्याच समवेत अल्पावधीत रासायनिक लेपन परत करावे लागल्याविषयी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक श्री सुनील घनवट यांनी केली आहे. अशाच प्रकारे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीने कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी देवीच्या मूर्तीवर 2015 मध्ये मूर्तीवर वज्रलेपनाची प्रक्रिया केली होती. नंतर जेमतेम 2 वर्षातच देवीच्या मूर्तीवरील लेप निघायला आरंभ झाला. मूर्तीवर पांढरे डाग पडायला लागले आणि मूर्तीची झीज होतच राहिली. हिंदू जनजागृती समितीने या रासायनिक प्रक्रियेला विरोध करूनही धर्मसंमत नसलेले हे रासायनिक लेपन भाविकांवर लादले गेले. यानंतर तेथेही प्रक्रिया आता वारंवार करावी लागत असून मूर्तीचे मूळ स्वरूपच पालटले जात आहे, अशी स्थिती निर्माण झाली आहे. असाच प्रकार पंढरपूर येथे होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे पंढरपूर येथे श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर परत एकदा रासायनिक लेपन करण्यापूर्वी मंदिर समितीने गतवेळच्या लेपनाचा अहवाल घोषित करावा, तसेच ज्यांनी हे लेपन केले त्यांना उत्तरदायी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. वारकऱ्यांनी स्पर्श करून झीज झाली असे कारण पुढे करून रासायनिक लेपन केल्याने जर मूर्ती दुखावली गेली, तिच्यावर डाग पडले किंवा तिच्या मूळ रूपात पालट झाले तर त्याची लेपन करण्याच्या पूर्वी त्याची निश्चिती केली पाहिजे. असे कोणतेही पालट झाल्यास त्यासाठी पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांना तसेच मंदिरे समितीच्या प्रशासकीय अधिकारी, समिती सदस्य यांनाही उत्तरदायी धरण्यात यावे. त्यामुळे पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर केली जाणारी रासायनिक लेपनाची प्रक्रिया घाईघाईत न करता वारकरी संप्रदाय, सर्व विठ्ठल भक्त, संत महंत, धर्माचार्य यांना विश्वासात घेऊन करायला हवी. या अगोदर केलेल्या प्रक्रियेतून काय साध्य झालं आणि आत्ताची प्रक्रिया का करावी लागत आहे हे लेखी सादर करावे. ही प्रक्रिया पारदर्शकतेने करायला हवी. त्याची संपूर्ण माहिती जनतेसमोर अगोदर मांडायला हवी अशी मागणी मंदिर महासंघ करत आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.